शेगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक सहा मध्ये निवडणुकीतला गेम चेंजर दोन्ही उमेदवार किरणबाप्पू देशमुख व कमलाकर चव्हाण यांचे धाडसी शपथपत्र, भ्रष्टाचाराला तडा देण्याची केली घोषणा. नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक सहा मध्ये दोन उमेदवारांनी केलेली अभूतपूर्व घोषणा सध्या शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. किरणबापू अजाबराव देशमुख क्रमांक सहा ब आणि चव्हाण मंगला कमलाकर प्रभाग क्रमांक सहा अ या दोन्ही उमेदवारांनी एकत्र येत नागरिकांसमोर धाडसी शपथपत्र जाहीर करत भ्रष्टाचाराला सरळ सरळ नो एंट्रीचा बोर्ड दाखवला आहे. या शपथपत्रात दोन्ही उमेदवारांनी स्पष्ट जाहीर केले आहे की ते निवडून आल्यास ना ठेकेदारी, ना टेंडर, ना कमिशन, विकास कामात एक रुपयाचाही गैरवापर होऊ देणार नाही. सर्व शासकीय निधी पारदर्शकतेने जनहितार्थ वापरण्याची शंभर टक्के हमी त्यांनी दिली आहे. दोन्ही उमेदवारांनी ही निवडणूक ना पदासाठी ना पैशासाठी तर नागरिक सेवेच्या ध्येयासाठी लढवित असल्याचे स्पष्ट केले. शपथपत्रातील मजकूर चुकीचा किंवा खोटा सिद्ध झाल्यास भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलमानुसार नागरिकांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा अधिकार उमेदवारांनी स्वतःहून दिला आहे. ही पाऊलवाट शेगावमध्ये दुर्मिळ आणि धाडसी मानली जात आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये या पावलाने जोरदार खळबळ उडाली असून मतदारांच्या हे खरंच बदलाचे संकेत असल्याची चर्चा रंगली आहे. प्रभागात या शपथपत्राने मतदान किरणबापू देशमुख व कमलाकर चव्हाण यांच्या बाजूने झुकताना दिसत आहे.
आज घरोघरी स्टॅम्प पेपर ॲफिडेविट करून आपण वाटप केले, यामागील मुख्य हेतू काय?
या ठिकाणी मी किरणबापू अजाबराव देशमुख आणि कमलाकर चव्हाण यांच्या सुविद्य पत्नी चव्हाण मंगला कमलाकर या अमधून निवडणूक लढवत आहे प्रभाग सहा मधून. मी किरणबापू अजाबराव देशमुख सहा ब मधून निव-, निवडणूक लढवत आहे. गेल्या काही काळापासनं नगरपालिकेमध्ये धनाढ्य लोक पैशाच्या भरोशावर लोकांचे मतं विकत घेतात आणि नगरपालिकेमध्ये जाऊन पैशाची त्याच्या शंभर पट कमाई करतात असं निदर्शनास आलं आणि त्यामुळे नागरिकांचा हा नगरसेवक पदावरचा विश्वास उडालेला आहे आणि ते त्याची ट-, मतदानाच्या टक्केवारीवर सुद्धा त्याचा परिणाम दिसत आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर नागरिकांना ॲफिडेविट दिलं आणि त्यांना अधिकार दिले की आम्ही कुठल्याही प-, त्यांना त्यात आम्ही लेखी लिहून दिलं की आम्ही कुठल्याही प्रकारची ठेकेदारी करणार नाही, कुठल्याही प्रकारचं कमिशन खाणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या काही शासकीय योजना आहेत गोरगरिबांसाठी ज्या असतात, उदाहरणार्थ घरकुल योजना असेल, महिलांसाठी ज्या योजना असेल, त्या त्यांच्यापर्यंत प्रामाणिकपणे उपलब्ध निधीचा टप्प्याटप्प्याने पोहोचवणार. आणि हे जर आम्ही कमिटमेंट जर पूर्ण केलं नाही तर सत्यापनामध्ये आम्ही त्यांना या ठिकाणी स्पष्ट सांगितलं आहे की आम्ही जर या ठिकाणी काही कमी पडलो किंवा काही चुका केल्या, ज्यात एक लेखी लिहून दिलं, यात जर आम्ही खरे उतरलो नाही तर त्यांना अधिकार दिले मतदार प्रभाग सहा मधल्या मतदारांना की आमच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा मतदार दाखल करू शकतो. त्यामुळे आणि आम्ही गेल्या तीस वर्षापासून आम्ही काम करणारे लोक आहोत. कमलाकर चव्हाण गेल्या चौदा वर्षापासून त्या ठिकाणी प्रभाग सहाचे नगरसेवक आहेत आणि प्रत्येक प्रामाणिकपणे ते प्रत्येकाच्या हाकेला ओ देऊन प्रत्येक फोन अटेंड करून त्या ठिकाणी नागरिकांपर्यंत पोहोचतात. आणि मी किरणबाप्पू अजाबराव देशमुख या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे मी गेल्या तीस वर्षापासून संपूर्ण गावासाठी लढाई लढतो. प्रशासनावर माझी मी पकड ठेवून चालणारा मनुष्य आहे. त्याचं उदाहरण द्यायला तर मतदारामध्ये काम करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. त्या ठिकाणी त्या भागात पालडीवाल लेआउट मटकरी गलीच्या कोपऱ्यावर गेल्या एक वर्षापासून टाकीचा गड्डा तसाच पडलेला होता. त्यामध्ये जीवितहानी होऊ शकली असती, रोगराई पसरत होती. एक वर्षापासून स्थानिक नागरिकांनी वारंवार प्रयत्न करून तो गड्डा बुजवण्यात आला नाही. तो गड्डा मी बारा तासाच्या आत बुजवून माझी असल्याची क्षमता मी त्या ठिकाणी सिद्ध केली. मी एक प्रामाणिक प्रामाणिक मनुष्य आहे, त्यामुळे लढवय्या वृत्ती घेऊन मी गावामध्ये चालतो आणि निडरपणे काम करतो. आजच्या माध्यमातून मी मतदारांना सुद्धा विनंती करतो की आपण निर्भयपणे कोणत्याही दबावात न येता मतदान करा, आपल्या आवडीच्या उमेदवाराला मतदान करा. आणि आमची माझी आणि कमलाकर चव्हाण यांची आपणास मतदारांना विनंती राहील की आमच्यासारख्या सेवाभावी वृत्तीच्या माणसाला आपण मतदान करावे. आम्ही ही निवडणूक ना पदासाठी, ना प्रतिष्ठेसाठी, ना पैसे कमावण्यासाठी लढत आहे. आम्ही नगरसेवकाची कर्तव्य जी जी कर्तव्य राहतील ती जबाबदारी आम्ही पूर्ण करून सेवादारी वृत्तीने प्रभागातील मतदारांची विकास कामे माध्यमातून सेवा करू. सर्व प्रभाग सहाच्या मतदार बंधू आणि भगिनींना आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण निर्भीडपणे कोणत्याही दबावात न येता मतदान मतदानाला बाहेर पडा आणि मतदान करा. मतदान करणं आपला अधिकार आहे. मतदान मतदान करण्यासाठी शासकीय निवडणूक आयोग हा मोठमोठ्या जाहिरातीतून जनहितार्थ प्रसिद्धी करत राहतो. मतदान करणं आपला अधिकार आहे. त्या माध्यमातून मी सर्व मतदारांना पुनश्च आग्रहाची विनंती करतो की आपण निर्भीडपणे निर्मळ वातावरणात पारदर्शक पद्धतीने होत असलेल्या निवडणुकीत मतदान करावे आणि आपला नगरसेवक कसा असावा याचा विचारपूर्वक करून मतदान करून आम्हाला आपण मी अमधून चव्हाण कमला मंगला कमलाकर आणि मी किरण बापू अजाबराव देशमुख यांना आपण भरघोस मतांनी विजयी करावं अशी आजच्या आपल्या माध्यमातून मी सर्व मतदारांना विनंती करतो.